आदरणीय भाऊसाहेब उपाख्य पंजाबरावजी देशमुख साहेब यांच्या पवित्र पावन स्मृतीस अभिवादन करून मी दिनेश लक्कस, एक सामान्य कृषी सहाय्यक, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून आपल्या समोर बोलण्यासाठी उपस्थित आहे. मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेलं आपलं आंदोलन, आपण तालुक्यापासून जिल्ह्याला पोहोचलो, जिल्ह्यापासून आपण विभागाला पोहोचलो आणि या ठिकाणी विभागीय कृषी संचालक कार्यालयावर हे धरणे आंदोलन घेऊन आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, मेरे दिल में नहीं तो तेरे दिल में सही, आग मगर लगनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश ये है कि सूरत बदलनी चाहिए. मागच्या काही वर्षांपासून असणारी आपली मागणी मागच्या काही वर्षांपासून असणारी आमची मागणी की आमचा पदनामात बदल करा, कृषी सेवक कालावधी रद्द करा, एक सामान्य माणूस म्हणून जगण्याचा दर्जा आम्हाला द्या, एक सामान्य कर्मचारी म्हणून जगण्याचा दर्जा आम्हाला द्या. या सामान्य मागण्यांसाठी जर काही वर्ष तुमच्या माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला, एका सामान्य कृषी सहाय्यकाला जर झगडावं लागत असेल, तालुक्यापासून जिल्ह्याला, जिल्ह्यापासून विभागाला जर आम्हाला या ठिकाणी धरणे आंदोलन द्यावं लागत असेल, तर यापेक्षा मोठी शोकांतिका कुठली नाही मित्रांनो. प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचे लेकरं म्हणून, शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचणारा कर्मचारी म्हणून एक सहानुभूतीची लाट आपल्या समोर उभी केली जाते आणि आपण माघार घेतो. प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला मदत करणारा शेवटचा घटक हा कृषी सहाय्यक आहे, ही भावना आपल्या मनामध्ये रुजवली जाते आणि शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचणारी माणसं तुम्ही आहात ही भावना आपल्या मनामध्ये मनामध्ये पोहोचवली जाते आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवर आपली लोक माघार घेतात, आपण माघार घेतो आणि शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचतो. प्रत्येक वेळेस आपण माघार घेतो, काम करायला सुरुवात करतो. त्यामागे कुठल्या आपल्या पदाधिकाऱ्यांचं यश नस अपयश नसतं, आपल्या संघटनेचं अपयश नसतं, तर शेतक शेतकऱ्यांप्रती तुमच्या माझ्या मनामध्ये असणारी ती सहानुभूती आहे, शेतकऱ्याप्रती असणारी आपली जबाबदारी आपण ओळखून प्रत्येक वेळेस आपण संघटनेवर विश्वास ठेवून, आपल्या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवून, शासनावर विश्वास ठेवून आपल्या कामावर आपण परतून येतो मित्रांनो. परंतु ज्या शेतकऱ्यांची लेकरं म्हणून प्रत्येक वेळेस आपली अवहेलना केली जाते, शेतकऱ्याची अवहेलना केली जाते, कृषी विभागाच्या कण्याची अवहेलना केली जाते, तेव्हा प्रत्येक वेळेस सरकार विसरतं, प्रत्येक वेळेस आपले अधिकारी विसरून जातात की ज्या शेतकऱ्याची लेकरं म्हणून आपण यांची अवहेलना करत आहोत त्या शेतकऱ्यांचे आदर्श राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालणारी माणसं आपण आहोत. छत्रपती संभाजी महाराज, शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी करणाऱ्या छत्रपती संभाजी राजांचे वारस आपण आहोत. ज्या मातेने, राष्ट्रमातेने, जिजाऊसाहेबांनी या भारतभूमीला, हिंदुस्थानाला, अखंड जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य या मातीत उभे करणारे दोन दोन छत्रपती या मातीला प्रदान केले, ते जिजाऊसाहेबांच्या बुलढाणा जिल्ह्यातून मी येतो आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की अखंड महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे राज्याध्यक्ष म्हणून लाभलेले विलासभाऊ रिंडे त्याच बुलढाणा जिल्ह्यातून येतात. एक प्रचंड खमकं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही आम्ही आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. मगाशीपासून प्रत्येक वक्त्याने उल्लेख केला की आपल्याला आपला उत्साह कमी होतोय, आपला आवाज कमी पडतोय, परंतु साहेब माझं सगळ्यांना सांगणं आहे की कुठली तरी ट्रिप किंवा कुठलं तरी मनोरंजन म्हणून या ठिकाणी आपण आलेलो आहोत, तर प्रत्येकाच्या मनात ती टोचत असणारी सल, प्रत्येकाच्या मनात ती भडवणारी जखम घेऊन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. प्रत्येकाच्या मनात कुठलं तरी दुखणं आहे.
माझा तीन वर्षांपूर्वी सेवक कालावधी संपला. सहा हजार रुपये महिन्यावर काम केलेला माणूस मी आहे. सांगण्यास दुःख वाटतं, दोनशे पासष्ट रुपये मजुरी रेटनं मी मजुरांचं मस्टर काढायचो आणि दोनशे रुपये माझा मजुरी रेट होता एका दिवसात. ही शोकांतिका आपल्या विभागाची. आणि कुठेतरी त्याच्यात एक आनंदाची बाब म्हणजे आज रोजी मागच्या वर्ष दोन वर्षात रुजू झालेल्या आमच्या कृषी सेवक बांधवांना सोळा हजार रुपये मानधन केलं. परंतु आज जर आपण मजुरी रेटचा विचार केला, आज जर मनुष्यबळाचा विचार केला, P H D holder, M S C holder आमचे कृषी मित्र पदवीधारक या ठिकाणी कृषी विभागात कृषी सेवक म्हणून रुजू होतात, तर त्यांच्याबद्दल जर आपण विचार केला तर सोळा हजार रुपयामध्ये त्याच्या दैनंदिन गरजा देखील आपल्याला भागताना दिसत नाही. आपल्या सगळ्या मागण्या आपल्याला तोंडपाठ झालेल्या आहेत, त्या तुमच्या समोर उजळणी करण्यासाठी मी आलेलो नाहीये. मी फक्त एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे की मागच्या काही वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना अनेक गोष्टींचा उल्लेख केला, त्या सगळ्या मी खोडून काढतो आणि सांगतो की संघटनेच्या बाबतीत देणगी असेल, कुठली उनी दुनी असतील तर ती उनी दुनी काढण्याची वेळ ही मित्रांनो नाहीये. आपण सगळ्यांना एकजूट होऊन आपल्या सरकारच्या विरोधात, या अन्यायकारी धोरणाच्या विरोधात उभी राहण्याची वेळ आहे. इथं गावच बुडायला लागल्यावर भावकीची भांडणं कुठं बाहेर काढ.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
आणि आणि आपली संघटना महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना म्हणजे काय साधी ताकद? महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना म्हणजे काय साधी ताकद आहे का? कृषी सहाय्यक म्हणजे काय साधी ताकद आहे का? अरे नुसते आपल्या पदनाम बदलानं महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीवर भट पडतो. आपण साधी माणसं आहे. फक्त कृषी हा विषय शिकवण्यासाठी, फक्त शेती हा विषय शिकवण्यासाठी महाराष्ट्र शासनाला या राज्यामध्ये चार चार कृषी विद्यापीठ उभी करावं लागतात. आपण साधी माणसं आहे. चांद्यापासून बांध्यापर्यंत गावातल्या एक ना एक खातेदाराच्या नावासहित, गट नंबर सहित, आडनावासहित, घरात लेकरं बाळ किती आहे याच्या सहित माहिती ठेवणारा माणूस म्हणजे तुम्ही आम्ही. आणि आपल्या न्याय मागण्यासाठी जर आपण उतरतोय, आपल्या न्याय मागण्यासाठी जर आपण धरणे आंदोलन करतोय, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले आपल्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, परंतु प्रशासनाकडनं कुठल्याही गोष्टीची दखल घेतलेली जात नाहीये. आपली कुणासोबत ईर्ष्या नाही, आपली कुणासोबत स्पर्धा नाही. तलाठी साहेबांचं पदनाम बदललं, ग्रामसेवक साहेबांचं बदललं, कोतवाल साहेबांचं बदललं, कुणासोबत आमची स्पर्धा नाही, कुणासोबत आमची ईर्ष्या नाही. फक्त आमच्या हक्काचं आम्हाला द्या, भीक नकोय, हक्क माग. आणि आपल्याच बांधवांवर काही लोक बोलतात की बीज प्रमाणीकरण, काही ऑफिशियल आपले ज्यांच्याकडे चार्ज वगैरे वगैरे, परंतु त्यांच्याबद्दल मला सांगायचंय, आपल्या संघटनेचे राज्य अधिकारी या ठिकाणी आहेत, विभागीय अधिकारी या ठिकाणी आहेत आणि आपण सर्व बांधव या ठिकाणी आहेत. तर वॉल्टेअर नावाचा एक विचारवंत, त्याचं एक वाक्य आहे की उन मूर्खों को आजाद करना मुश्किल है जो अपनी जंजीरों की इज्जत करते.
क्या बात है.
आणि आपले राज्य अध्यक्ष आहेत, विभागीय अध्यक्ष आहेत, त्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना साक्ष ठेवून मी सांगतो की साहेब, जोपर्यंत माझ्यासारखा इथे उपस्थित असलेला प्रत्येक माझ्या भगिनीसारखा, माझ्या बांधवासारखा एक सामान्य कृषी सहाय्यक तुमच्या सोबत उभा आहे तोपर्यंत या आंदोलनाला माघार घ्यायची नाही. जो आपल्या संघटनेवर ठपका ठेवला जातो, आपल्या अधिकारांवर, आपल्या संघटनेच्या अधिकारांवर ठपका ठेवला जातो की प्रत्येक वेळेस ऐन टप्प्यावर आल्यावर आपलं आंदोलन मागं घेतलं जातं, तर साहेब माझा आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी साक्ष ठेवून आव्हान आहे की जोपर्यंत हा शेवटचा घटक एक कृषी सहाय्यक जरी आपल्या पाठीमागे उभा असला तर तो आपल्या संघटनेची जबाबदारी आहे, तो देखील जरी आपल्या सोबत उभा असला तर तोपर्यंत हे संघ हे आंदोलन आपल्याला.